या नवीन कायद्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून घेण्यासाठी आवश्यक तरतुदी त्यामध्ये करण्यात आल्या आहेत. उदाहरणार्थ भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आहे, त्याच्यामध्ये तपासादरम्यान जर तो गुन्हा सात वर्षापेक्षा जास्त शिक्षेचा असेल तर त्याच्यामध्ये फॉरेन्सिक एक्सपर्ट घटनास्थळी बोलवून त्यांच्याकडून पुरावे गोळा करण्याची तरतूद याच्यामध्ये करण्यात आली आहे. याशिवाय मोबाईलमधून घटनास्थळाचं चित्रीकरण करता येणार आहे. तसंच जी काही जप्ती असेल त्या जप्तीसाठी ई साक्ष हे ॲप गव्हर्नमेंटतर्फे सर्व तपास अधिकाऱ्यांना पुरवण्यात आलं आहे, जेणेकरून यापुढे पंच किंवा साक्षीदार फितूर न्यायालयामध्ये ट्रायल दरम्यान फितूर होणार नाही आणि या ई साक्षीमधून ऑटोमॅटिक सर्टिफिकेट जनरेट होतात, ते आम्ही मान्य न्यायालयात सादर करतो आणि मान्य न्यायालयात सुद्धा प्रत्यक्ष या ई साक्षचा ऍक्सेस दिलेला आहे. त्याद्वारे ते ती जी प्रोसेस आहे तपासादरम्यानची ती स्वतः प्रत्यक्ष पाहू शकतात. याशिवाय या नवीन कायद्यांचा अंमलबजावणी करताना सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना ट्रेनिंग दिलेले आहेत आणि त्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत, नवीन तरतुदी, काही वगळलेल्या तरतुदी, या तरतुदींचा प्रत्यक्ष व्हिडिओ सर्वांना दाखवलेले आहेत. त्याचं ट्रेनिंग सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पूर्ण झालेलं आहे. त्या दृष्टीने सर्व स्टाफ हा नवीन कायदे वापरण्यासाठी सज्ज झालेला आहे. याच्यात भर म्हणून नाशिक पोलीस आयुक्तालयाने घटनास्थळाचं थ्री डी चित्रीकरण करण्यासाठी three D fluoro laser scanner घेतलेला आहे. त्याच्यामध्ये घटनास्थळाचं लेझर रेजच्या साहाय्याने थ्री डी चित्रीकरण होतं आणि त्याच्यामध्ये भरपूर काही सुविधा दिलेल्या आहेत. अगदी ज्या घटनास्थळी रात्रीच्या वेळी कोणत्याही प्रकाशाची व्यवस्था नसते अशा ठिकाणी सुद्धा थ्री डी स्कॅन करता येतं आणि ते नाईट मोडमध्ये अतिशय सुस्पष्टपणे पाहता येतं, ती सुद्धा सुविधा आपल्याला उपलब्ध झाली आहे. एकूणच या नवीन कायद्यामुळे आणि त्याच्यात जी टेक्नॉलॉजी किंवा नवीन नवीन ज्या सुविधा आहेत त्याच्या वापरामुळे तपासाची प्रक्रिया ही सुलभ झालेली आहे आणि त्याचा फायदा आपल्याला दोषसिद्धी अधिकाधिक साध्य करण्यासाठी होणार आहे.
N C N न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.